सध्या सोशल मीडियावरती एका बैलाचा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होतोय. एका बैलाने एका व्यक्तीची काय अवस्था केलेली आहे हे तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. व्हिडिओमध्ये नक्की पुढे काय घडलेलं आहे ते पहा. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एक संतापलेला बैल एका व्यक्तीच्या मागे लागतो. दरम्यान स्वतःच्या बचावासाठी बैलाच्या हल्ल्यापासून वाचण्यासाठी हा व्यक्ती खांबावर चढलेला आहे. एक संतापलेला बैल सैरभैर पळत आहे, दिसेल त्याच्या अंगावर हा बैल धावून जातोय. त्याचवेळी एका व्यक्तीच्या मागे हा बैल लागतो आणि हा व्यक्ती प्रचंड घाबरतो आणि जीव वाचवण्यासाठी विजेच्या खांबाचा आधार घेतो. हा बैल त्या खांबाभोवती गोलगोल फिरतो आणि दुसरीकडे जाताना दिसत आहे. सोशल मीडियावर काही वेळेला अशा पद्धतीचे व्हिडिओ व्हायरल होतात की त्याची चर्चा सगळीकडे होत असते. इंस्टाग्रामवरती हा व्हिडिओ शेअर करण्यात आला होता. प्रचंड प्रमाणात हा व्हिडिओ व्हायरल होतोय.